चला तर मंडळी, आज आपण इडलीच्या पिठापासून मस्तपैकी मसाला डोसा बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला इडलीचं पीठ लागणार आहे. त्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो टाकायचा आणि हे चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं एकसारखं मिक्स झालं की आपण यामध्ये फोडणी करणार आहे. त्या फोडणीला आपण कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरे टाकायचे, हिरवी मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा आणि गॅस बंद करायचा. फोडणी थंड करायला ठेवायची. जे पीठ होतं त्या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स आणि लाल तिखट टाकायचं आणि हे चांगलं हलवून घ्यायचं. फोडणी थंड झाली आता आपली, ती फोडणी पण आपण पिठामध्ये ओतून घ्यायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आपण करायच्या टायमिंगला खायचा सोडा टाकायचा. सोडा करायच्या टायमिंगला टाकायचा, त्यामुळं डोसे खूप क्रिस्पी होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. आता आपण तवा गरम केला आहे, त्याला तेल लावून घेतलं आणि डोस्याचं बॅटर आपण त्यामध्ये एकसारखं सोडून घेतलं. ते जास्त पातळ नको आणि जास्त जाडही नको. त्याला साईडनं तेल सोडून घ्यायचं आणि आपला डोसा पलटी करून घ्यायचा. डोसा पलटी केल्यावरती पण त्याला साईडनं तेल सोडून घ्यायचं आणि अजून एकदा डोसा उलटून घ्यायचा. अशा पद्धतीनं आपला मसाला डोसा तयार आहे. बघा, अजून मी एक करून दाखवते तुम्हाला. तेल लावून घेतलं तव्याला, त्यामध्ये आपण बॅटर टाकलं, एकसारखं पसरून घेतलं, त्याला साईडनं तेल सोडलं आणि पलटी केलं. अशा पद्धतीने एक साईडनं भाजून झाले, आता दुसऱ्या साईडनं पण भाजायचं. गॅस आपला नेहमी मीडियम ठेवायचा, म्हणजे डोसा जास्त वरून काळा होत नाही आणि आतून पण भाजला जातो. अशा पद्धतीनं मी मसाले डोसे तयार करून घेतलेत. हे डोसे आपण खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतो, अजून इडलीबरोबर खाऊ शकतो आणि अजून एक एक्स्ट्रा करायचं म्हटलं तरी याला फोडणी द्यायची आणि या डोश्यावरती वतायचे. या अशा पद्धतीने डोसे आपले तयार झालेत. फोडणीचा डोसाही छान लागतो आणि असा नुसता जरी मसाला डोसा खाल्ला तरी छान लागतो. Thank you.